नांदोस गडी मालवणपासून एकोणीस किलोमीटर तर कसालपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मालवण तालुक्यातील ही गडी आज अवशेष रूपात शिल्लक आहे. नांदोस गावातील गिरोबा देवस्थानाच्या उजव्या बाजूस असलेल्या टेकडीवर पाण्याच्या टाकीमागे नांदोस गडीची उद्ध्वस्त तटबंदी व बुरुज आहेत. नांदोसजवळ सावंतांनी वेताळगड किल्ला बांधला होता. इसवी सन अठराशे पाचमध्ये सावंतवाडी अंतर्गत कलहात गुंतले असता फोंड सावंतांच्या विनंतीवरून करवीरकर छत्रपती यांच्या सैन्याने नांदोस येथे तळ दिला व भुईकोट किल्ला बांधला. त्यास मजबूती येण्यासाठी किल्ल्याच्या चारही बाजूस खंदक खोदला. सावंतांना नांदोस किल्ल्याचे अस्तित्व खटकू लागले. लक्ष्मीबाई सावंतांनी आपले सैन्य नांदोसवर पाठवले, पण यावेळी लढाईत सावंतांचा पराभव होऊन सरदार धोंडू गोविंद सावंत ठार झाले. करवीरकर छत्रपती प्रमुख सरदारासह कोल्हापुरास निघून गेल्यानंतर सावंतांनी खानविलकरांच्या नेतृत्वाखाली नांदोसवर चाल केली व किल्ला ताब्यात घेतला व पुढे करवीर सैन्यांचा तळ नांदोस येथे असू नये यासाठी किल्ला पाडण्यास सुरुवात केली. इसवी सन अठराशे बासष्टमध्ये कोटाच्या सभोवार खंदक होता व तटबंदीही चांगल्या स्थितीत होती. चौकोनी आकाराची ही गडी सुमारे दोन एकर क्षेत्रावर वसली आहे.